तर हे 1,500चे 2,000 होतील. तुम्ही आणखी बळ दिलं, 2,000चे 2,500 होतील.
अखेर लाडकी बहीण योजनेसंदर्भात आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या बहिणींची आता जी प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा संपलेली असून फेब्रुवारीचा हप्ता आता ठरलेला आहे. तारीख ही फायनल झालेली असून आता लगेचच 13 जिल्ह्यांची यादी तयार झालेली असून ती सरकारकडून आता जाहीर झालेली आहे. कोणते 13 जिल्हे आहेत, कोणत्या 13 जिल्ह्यात हे पैसे आता सरसकट वाटप केले जातील, ती नावे देखील आपल्याकडे आलेली आहेत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यातले त्यात आता लाडक्या बहिणींना मोफत साडी देखील मिळणार आहे. पात्र सरसकट सर्व लाडक्या बहिणींना साडी तसेच गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये, 830 रुपये. त्यानंतर लगेचच फेब्रुवारीचा हप्ता हा वाटप होत आहे. यामध्ये आता 13 जिल्ह्यांची यादी ही प्रसिद्ध झालेली आहे. ते 13 जिल्ह्यांची नावे तुम्हाला पाहायला मिळतील. त्यातली त्यात आता राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी 3 धडाकेबाज निर्णय घेतलेले आहेत. हो, तातडीने त्यांनी मोठा निर्णय घेतलेला असून आता थेट सरसकट काही बहिणींना जास्त रक्कम देखील दिली जाणार आहे. 3000 रुपयांचा देखील लाभ हा लाडक्या बहिणींना दिला जाणार आहे. सर्व काही अपडेट पाहायला मिळेल, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये. चॅनलला सबस्क्राईब केलं की लाडकी बहीण योजनेची सर्वात अगोदर अपडेट पाहायला मिळेल व तुमचा जिल्हा कोणता आहे ते देखील कमेंट करून कळवणे गरजेचे आहे. आता पहिली अपडेट पाहायची आहे ती म्हणजे महिलांना आता एक साडी देखील मिळणार आहे. लाडक्या बहिणींना आता एक साडी देखील दिली जाणार आहे. त्यातली त्यात पुढची अपडेट म्हणजे 13 जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली आहे. 13 जिल्ह्याचा विचार केला तर 13 जिल्ह्यामध्ये सरसकट हा लाडक्या बहिणीला लाभ देण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 1500 रुपये तर मिळणारच आहेत, मात्र त्यातली त्यात एक साडी. त्यानंतर जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींना 830 रुपये गॅस सिलेंडर योजनेचे देखील दिले जातील अशी अपडेट समोर आलेली आहे. यामध्ये 13 जिल्ह्यांची नावे आपण पाहूयात. त्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे लाडक्या बहिणींसाठी आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. आता पहिला जिल्हा जर पाहायला गेलं तर तो आपल्याला इकडे उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्हा पाहायला मिळत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सरसकट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जे आहेत ते वर्ग करण्यात येणार आहेत. सरसकट लाभ जे आहे ते त्यांना देण्यात येणार असून काही लाडक्या बहिणींना 1500 रुपये तर हे मिळणारच आहेत, मात्र त्यातली त्यात मोठा निर्णय झालेला असून आता काही बहिणींना 3000 रुपयांचा लाभ हा सरसकट देखील देण्याची शक्यता आहे. 3000 रुपये देखील मिळणार आहेत. मात्र तुमच्याकडे आधार कार्ड असणे गरजेचे आहे. आधार कार्ड आहे का नाही ते देखील तुम्हाला कळवणे गरजेचे आहे. त्यातली त्यात 3 मोठे निर्णय घेतलेले असून आता जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर आधार कार्डवर देखील आता मोठे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. आता इकडे बघा, जर आधार कार्ड असेल तर किती रक्कम येणार आहे. थेट तुमच्या खात्यावरती जे आहे ते 1500 रुपयांपेक्षा जास्त रक्कम व फेब्रुवारीचा हप्ता सर्वात अगोदर येईल. आता आधार कार्ड आहे का नाही, होय किंवा नाही तुम्हाला कमेंट करून कळवायचं आहे. चॅनल सबस्क्राईब करून एक लाईक करायचे आहे. इकडे बघू शकता आता काही महिलांना 3000 रुपये देखील मिळणार आहेत, मात्र त्यासाठी आधार कार्डची तात्काळ गरज लागणार आहे व गॅस सिलेंडरचे पैसे देखील मिळण्यासाठी आधार कार्ड असणे गरजेचे आहे. जर आधार कार्ड असेल तर तुम्हाला आता मोठा लाभ मिळणार आहे. मोठी रक्कम ही तुमच्या खात्यावरती वर्ग केली जाणार आहे. इथून पुढे माहिती आता लक्षपूर्वक तुम्ही जर ऐकाल तर सर्व अपडेट पाहायला मिळेल. फक्त 2 ते 3 मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण किती नंदुरबार जिल्ह्याची अपडेट पाहिली, एक जिल्हा झाला. यादीतील पुढचा जिल्हा कोणता आहे ते जर पाहायला गेलं तर आपल्याला पश्चिम महाराष्ट्र तसेच कोकण किनारपट्टीतील रत्नागिरी जिल्ह्याचा समावेश आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना 1500 रुपयांपेक्षा अधिकची रक्कम तर दिली जाणार आहे, म्हणजे 3000 रुपये देखील काही बहिणींना, तर काही बहिणींना गॅस सिलेंडर म्हणजे आता बघा अन्नपूर्णा योजना ही सरकार राबवत आहे, त्यामध्ये केंद्र सरकारकडून काही रक्कम येत असते, केंद्र सरकारकडून 500च्या आसपास व राज्य सरकारकडून काही रक्कम ही 200-300 रुपये अशा प्रकारे दिली जाते. हीच रक्कम सर्व काही मिळून लाडक्या बहिणींना 830 रुपये दोन्हीकडचे मिळत असतात. असे हप्ते 3 लाडक्या बहिणींना दिला जातात. वर्षातून 3 वेळेस हे हप्ते भेटतात. किती रुपये तर 830 रुपये. ज्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत आता फेब्रुवारीचा हप्ता त्यांच्या खात्यावरती हे गॅस सिलेंडरचे पैसे येणार आहेत. तुम्ही गॅस सिलेंडर योजनेचा लाभ घेतला का ते देखील होय किंवा नाही सांगा. अशी अपडेट सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. ही रक्कम सरसकट आता वर्ग तुमच्या खात्यात होणार आहे. त्यामुळे तुम्हाला 2 कामे देखील करायची आहेत. काही बहिणींना जर या योजनेचा लाभ मिळत नसेल तर तुम्हाला फिक्स लाभ मिळणार आहे. मात्र मी जी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे ती काळजी तुम्ही नक्कीच घ्या. एक फॉर्म देखील तुम्हाला भरावा लागणार आहे, ती अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. आता आपण किती जिल्हे पाहिले, रत्नागिरी, नंदुरबार या जिल्ह्यांची अपडेट पाहिली. पुढच्या जिल्ह्यांची देखील अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे इकडे बघा, लाडक्या बहिणींसाठी आता देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मोठा निर्णय घेतलेला असून लाडक्या बहिणींच्या थेट खात्यावरती रक्कम आता वर्ग करण्यात तर येणारच आहे. मात्र त्यातली त्यात आता 1500 रुपयांचा जो हप्ता मिळतो तर तो हप्ता नसून आता थेट लाडक्या बहिणींना 2100 रुपयांबाबत दिलासा देणारी बातमी आलेली आहे. यामध्ये बघू शकता वरचे अपडेट आहे, पात्र जिल्ह्यांची नावे तर समोर आलेली आहेत, मात्र इथे खाली काय लिहिलेलं आहे तर लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी, 1 मार्चला मोठा निर्णय होणार, सरसकट सर्व राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे होणार जमा. किती तर 2100 रुपयांचे हप्ते हे वाटप केले जाणार आहेत. 1 मार्च पासून थेट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 2100 रुपयांचा हा हप्ता वर्ग करण्यात येणार आहे. ही एक आनंदाची बातमी आहे. त्यातली त्यात आता एक महत्त्वाची अपडेट म्हणजे लाडक्या बहिणींना आता साडी देखील देण्यात येणार आहे. काही बहिणींना आता साड्या देखील मिळणार आहेत. इकडे पाहू शकता एक साडी देखील आता सर्व बहिणींना मिळणार आहे. अखेर लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा निर्णय देवाभाऊंनी घेतलेला आहे, म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी घेतलेला असून आता लाडक्या बहिणींना जे आहे ती सरसकट हा लाभ मिळणार आहे. सरसकट हे आता जे आहे ते मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. पात्र महिलांच्या आता लवकरच जे आहे ते अकाउंटवर पैसे तर येणार, मात्र त्यातली त्यात हे साडी वाटप देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक आनंदाची बातमी आहे. आता फायनल तारीख झालेली आहे लाडकी बहीण योजने हप्ते वाटपाची. आता उर्वरित राहिलेले जिल्ह्यांचे अपडेट आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी महत्त्वाचे अपडेट इथे बघूयात. मात्र आता ते जिल्ह्यांची नावे सांगण्यापूर्वी एक अपडेट पाहिजे आहे. काही लाडक्या बहिणींचा हप्ता हा बंद केला जाणार आहे. हो, ही अपडेट खरी आहे. इकडे बघा, आता काही लाडक्या बहिणींचा हप्ता हा कायमचा बंद होणार आहे. तुम्हाला वाटत असेल आम्हाला आतापर्यंत हप्ता मिळाला, पुढचा देखील हप्ता मिळेल, मात्र अचानक मोठा तातडीने निर्णय घेतलेला असून मोठा बदल लाडकी बहीण योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. होय, आता लक्ष देऊन ऐका, कारण की जर तुम्ही 2 मिनिटांसाठी व्हिडिओ कट करून जाताल तर तुमचे मोठे नुकसान देखील होऊ शकते. इकडे अपडेटही लक्षात घेणे गरजेचे आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलेलं आहे, हे नियम लक्षात घ्या, कारण की महत्त्वाचे अपडेट आहे. इकडे बघा, आता काही बहिणींचा हप्ता बंद केला जाणार आहे, त्याचे 3 कारणे हे यामध्ये आता तुम्हाला पाहायला मिळतील. सध्या जर पाहायला गेलं तर आता जर तुम्हाला हप्ता पाहिजे असेल तर एक काम नक्की करायचं आहे. सध्या स्थितीला काही बहिणींना आता वगळण्यात येत आहे, त्याची मोठे कारणे ही समोर आलेली आहेत. आता त्याची मोठे एक नव्हे तर 3 कारणे समोर आलेली असून यातीलच पहिलं कारण सांगत आहे. इकडे बघा, काही लाडक्या बहिणी आता लाडकी बहीण योजनेचा तर लाभ भेटतच आहे, त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे तर मिळतच आहेत, मात्र त्यांना अजून दुसऱ्या योजनेचे पैसे मिळतात, त्यामुळे त्यांना लाडकी बहिणीचे पैसे देण्यात येणार नाहीये. जसं की आता संजय गांधी निराधार योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला यातून आता लाडकी बहीण योजनेतून काढण्यात येणार आहे. तुमचा हप्ता हा कायमचा बंद केला जातील. त्यातली त्यात आता मोदींकडून तर लाडक्या बहिणींना पैसे मिळणारच आहेत. मोदींकडून लाडक्या बहिणींना आता 2 नव्हे तर 4000 रुपये येणार आहेत, कारण की राज्याचे मुख्यमंत्री व आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लाडक्या बहिणींना 4000 रुपये देण्यात येणार आहेत. यामध्ये बऱ्याच महिला पात्र आहेत. जर 4000 रुपये तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी काय काम लागतं, तर तुम्ही जर आता शेतकरी महिला असाल तर तुम्ही लगेच एक PM किसानसाठी व नमो शेतकरी योजनेसाठी फॉर्म भरा. मात्र तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म जे आहे ते भरण्याची गरज नाही, तुम्हाला त्या योजनेपासून वंचित राहावं लागेल जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, कारण की 4000 रुपये मिळणार आहेत तुम्हाला. PM किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ जर तुम्ही घेतला तर तुम्हाला जे आहे ते 4000 रुपये मिळून असे वर्षाला 12,000 रुपये तुमच्या खात्यात येतील. 12,000 रुपयांची रक्कम ही तुम्हाला सरकारकडून मिळेल. त्यातली त्यात पुढचे जिल्हे आपण पाहूयात, कोणत्या जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा पहिल्या टप्प्यात वितरित केला जाणार आहे. कारण की तुम्ही हा व्हिडिओ फक्त काही मिनिटांसाठी आता शेवटपर्यंत बघा, सर्व अपडेट तुम्हाला सविस्तर समजेल. इतर जास्त व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. बऱ्याच जणांनी जिल्हा अजून कमेंट करून कळवला नाहीये, तर जिल्हा कमेंट करून सांगा. एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. इकडे बघा खाली जिल्ह्यांची नावे जाहीर. तर आता काही लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळणार असून 3000 रुपये देखील काही ठिकाणी हे वाटप तर केले जाणार आहे. मात्र आता त्यासाठी काही नियम अटी देखील आहेत. जर सध्या पाहायला गेलं तर 3000 रुपयांचा लाभ घ्यायचा असेल तर आधार कार्ड असणे गरजेचे आहे. म्हणजेच की आधार कार्ड मोबाईल नंबरशी जर तुमचे लिंक असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळू शकतो, अन्यथा तुम्हाला लाभ मिळणार नाही. जर आता 3000 रुपये हे कोणाला मिळणार तो जर विचार केला तर आता खूप दिवसाची प्रतीक्षा होती, मात्र लाडक्या बहिणींना आता 1000 नव्हे 2000 नव्हे तर 3000 रुपयांचे हे वाटप केले जाणार आहे. 3000 रुपये थेट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती देण्यात येणार आहेत. यामध्ये जर सध्या स्थितीला विचार केला तर आता ज्या बहिणींना डिसेंबर जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती थेट आता येत्या काही दिवसातच 3000 रुपये जमा केले जाणार आहेत. त्यातले त्यात त्यांना आता फेब्रुवारीचा हप्ता देखील मिळून जे आहे ती 4500 रुपये त्यांच्या खात्यावरती देण्यात येणार आहे. 4500 रुपयांचा लाभ त्यांच्या खात्यावरती हा आता पोहोचणार आहे. यामुळे काही लाडक्या बहिणींना चांगला दिलासाच म्हणावा लागेल. दिलासा देणारीच अपडेट काही लाडक्या बहिणींसाठीही म्हणावं लागेल. त्यातली त्यात अन्नपूर्णा योजना असेल, आता गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये तुम्हाला मिळून जातील. काही काळजी करू नका. 830 रुपये मिळण्यासाठी काय करायचं आहे ते जर पाहायला गेलं तर आता सर्वात अगोदर एक काम म्हणजे तुम्हाला जर आता पुरुषाच्या नावावरती जर गॅस सिलेंडर असेल तर ते तुम्हाला महिलांच्या नावावरती करावं लागेल. जर तुम्ही तशा प्रकारे केलं तर लगेच त्या लाडक्या बहिणींना जे आहे ते गॅस सिलेंडरचा देखील लाभ मिळेल. गॅस सिलेंडरच्या हप्त्याचे पैसे देखील त्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती 830 रुपये हे वर्ग केले जातील. त्यांच्या खात्यावरती डीबीटीद्वारे जे आहे ते डायरेक्ट दिले जातील. महायुती सरकारने सदरील यादी आता जाहीर केलेली असून आपण काही जिल्ह्यांची नावे सांगितलेली आहेत. उर्वरित काही जिल्ह्यांची अपडेट देखील आपल्याकडे आलेली असून त्या जिल्ह्यांची नावे देखील आपण पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. पुढील व्हिडिओ काही तासात येणार आहेत, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून ठेवा, तो व्हिडिओ पाहायला मिळेल. कारण की बऱ्याच महिलांना आता मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचे वितरण केले जाणार आहे. त्या सर्व काही अपडेट जे असतील तुम्हाला पाहायला मिळतील. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.